buffer zone आणि core zone तुम्ही बराच वेळा ऐकला असेल की buffer zone आणि core zone हा एक जंगलाचा भाग आहे, दोन भाग आहेत. तर सगळ्यांना प्रश्न पडतो की नक्की buffer zone आणि core zone यांच्यात काय फरक आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे, buffer zone काय असतो आणि core zone काय असतो. पहिल्यांदा मी तुम्हाला बफर झोनची माहिती देतो. आपण सर्वप्रथम बफर झोनबद्दल माहिती घेऊया. core zone असतो तो अतिशय डीप आणि सेन्सिटिव्ह भाग आहे. त्याच्या बाहेरचा जो भाग येतो, म्हणजे कोर झोनच्या जो बाहेरचा भाग येतो त्याला buffer zone म्हणतात. बफर झोनमध्ये छोट्या वाड्या, लोकांचे वास्तव्य, छोटी छोटी गावे, रिसर्च वर्क होतो जो wildlife फॉरेस्ट ऑफिसर आहेत त्यांचा, जीप सफारी, असे प्रकारचे भाग, सर्व भाग बफर झोनमध्ये येतात. buffer zone म्हणजे थोडक्यात जंगलाच्या बाहेरचा भाग जिथे मानवी हालचालींना परवानगी आहे. याच कारणामुळे मित्रांनो जास्तीत जास्त ज्या आपण सफारी करतो, wildlife सफारी, त्या बफर झोनमध्येच होतात. झोन हा जंगलातले प्राणी आणि माणूस यांच्यात कुशन झोन म्हणून काम करतो. त्याला कुशन झोन म्हणूनही ओळखतात. तुम्हाला मी बफर झोनबद्दल माहिती दिलीच. माहिती पूर्णपणे डिटेल्स मी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यात संपूर्ण माहिती देणार आहे. तर आता आपण कोर झोनबद्दल माहिती घेऊया. core zone कशाला म्हणतात? core zone म्हणजे जंगलातील सगळ्यात प्रोटेक्टिव्ह एरिया आणि सेन्सिटिव्ह एरिया, त्याला core zone असे म्हणतात. कोर झोनमध्ये मानवी हालचाली, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, जीप सफारी, छोटे छोटे गावे, ते मानवी हालचालींना पूर्णपणे बंदी आहे. कोर झोनमध्ये विना परवानगीशिवाय कोणीही दाखल होऊ शकत नाही. सर्व प्रकारचे जंगली प्राणी हे कोर झोनमध्ये प्रामुख्याने आढळतात. वाघ, अस्वल, बिबट्या आणि इतर बरेच जे जे जंगली प्राणी आहेत ते कोर झोनमध्येच वास्तव्य करतात. सगळ्यात महत्त्वाचे, कोर झोनमध्ये परवानगीशिवाय प्रवेश करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. core zone हा अतिशय सेन्सिटिव्ह एरिया आहे आणि तिथे प्रामुख्याने कोणालाही एंट्री दिली जात नाही. जर चुकून कोणी गेले शिकारी करता किंवा दुसरा काय कारणास्तव तर त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होतो. core zone हा अतिशय महत्त्वाचा असतो जंगलासाठी. जंगलाचे हृदय म्हणून ही कोर झोनला ओळखले जाते आणि कोर झोनमध्येच हे जंगली प्राणी, वाघ असो किंवा बिबट्या असो, बरेच प्राणी आपली टेरिटरी कोर झोनमध्येच बनवतात. core zone आणि buffer zone हे जंगलासाठी वरदान आहे, कारण की core zone आणि buffer zone हे जंगलाला प्रोटेक्ट करते आणि मनुष्य आणि प्राण्यांच्यातील संघर्ष आहे तो होऊ शकत नाही या core zone आणि बफर झोनमुळं. अतिशय दोन महत्त्वाचे भाग आहेत. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे जर व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.